सावनेर भूमी अभिलेख कार्यालयामध्ये असे काय सुरू आहे की सर्व नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागतोय? सावनेर तहसील कार्यालय येथील प्रशासकीय इमारतीला लागून असलेले भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी व कास्तकार, मजूर, वकील वर्ग तसेच आम नागरिक त्रस्त आहेत. कर्मचारी व अधिकारी यांचा व्यवहार, काम करण्याची पद्धत लोकांच्या जीवावर बेतलेली आहे. शासकीय कामाची वेळ दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत असून येथील कर्मचारी, अधिकारी दौऱ्यावर, मोजणीच्या कामावर असल्याचं खोटं नाटं सांगून व्यक्तिगत कामासाठी फिरत असतात. रात्री बेरात्री कार्यालयात बसून काम करतात व आपल्या मनासारखं काम मनमर्जीनं करत असतात. कार्यालयात वेळेवर उपस्थित राहत नसून रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत तसेच कधी तर सुट्टीच्या दिवशी कार्यालय उघडून शासकीय कामं करतात असा नागरिकांचा आरोप आहे. रात्रीचं असं कोणतं काम घेतलं की ते शासनाच्या नियम तोडून उलटसुलट काम करत असल्याचं म्हटलंय. तसेच त्यांच्या कार्यप्रणाली मुळे संशय निर्माण होतोय. तालुका वकील संघाच्या अध्यक्षाचा व उपाध्यक्षांचा ॲडव्होकेट श्री चंद्रकांतजी पिसे यांचा आरोप आहे की न्यायालयीन रीटचा यांचं पालन करण्याचा वेळ नाहीये, ज्याच्यामुळे अनेक प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहेत. यांना वेळ मिळत नाही, परंतु अवैध काम रात्री बेरात्री करतात. यांच्यावर कारवाई न झाल्यास मोठा आंदोलनाचा इशारा ॲडव्होकेट पिसे यांनी दिलाय. ब्युरो चीफ मंगेश उराडे, नागपूर जिल्हा.